جيگا جت شيماء رات مانن کتاوندي هڪ ٻٽي ٻمبار وتاي چتروادي شوادي مارني हर्ष हर्ष शिवरायांची जन्मभूमी असलेल्या मनोज रंगे पाटील यांनी भेट दिली छत्रपती शिवरायांच्या जन्मस्थळांचा भेट घेतलं आणि त्यांनी या ठिकाणी आपण जर बघितलं तर कपाळाला माती सुद्धा लावलेली आहे तर काय सांगाल प्रचंड भावनिक किंवा तुमच्या शरीरावरती सुद्धा जाणवत होतं की काहीतरी ऊर्जा निर्माण छत्रपती शिवरायांच्या सरकार जर असं मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी करीत आणि मराठ्यांना आंदोलनापासून रोखणार नाही मी त्याच रायगडाची त्याच शिवनेरी गडाची छत्रपती शिवरायांच्या भूमीची माती लावून तिकडे चाललोय शांततेत करणार आता सरकार आहे का नाही छत्रपतींच्या विचाराचं हे आता सिद्ध नाही गोळ्या घातल्या तरी भेट नाही मी आता गोळ्या घातल्या तरी गोरगरिबांसाठी गोळ्या झेलायला तयार आहे पण आता लक्षात येईल छत्रपतींच्या विचारानं जर सरकार चालतंय तर छत्रपतीच्या विचारांना चालणाऱ्या मराठ्यांवरती गोळ्या घालतंय का आंदोलन करू देताय का नाही तयार हा बरं विश्रामगृहाच्या चार पायल्या पायऱ्या चढणं तुम्हाला मुश्किल झालं होतं तुम्हाला तुमच्या सहकार्याने उचलून धरून नेलं होतं मात्र इकडल्या शेकडो पायऱ्या ज्या आहेत त्या चढल्या आणि एक वेगळी ऊर्जा तुमच्यात बघायला मिळाली मला दुर्गराज रायगडावरती सुद्धा <laughs> गेलं ना मला ऑटोमॅटिक चालत आहे आता ते लोकांना काही वाटत त्याच्याशी मला नाही देणं गेलं <laughs> मी विचारावरती चालतो इतिहासाच्या छत्रपती <laughs> <चेतरवाती> शिवरायांच्या <laughs> मला बळ मिळतं ऑटोमॅटिक दोन चार पायऱ्या चढलं मी मनाने चढतो <laughs> हे हे सत्य ही म्हणजे काय अंधश्रद्धा नाहीये ही राजांवरती अपार श्रद्धा आहे माझी आणि त्याच्यातून मी ते सिद्ध करून दाखवलेले की आतापर्यंत तीन करोड मराठ्याला आरक्षण पण मिळून दिले इतकी मोठी शक्ती <laughs> पृथ्वी तर कुठंच नाही ती आपल्या महाराष्ट्रात शिवनेरी आणि रायगड असं आता याच बाळाच्या जोरावरती मुंबईत तुम्हाला सरकारकडनं यश मिळालं असं वाटतं आता जर ते छत्रपती शिवरायांच्या इतिहासावर चालत असतील त्या विचारावर चालत असतील आम्ही सुद्धा तीच माती कामपाला लावून चाललोय <laughs> आता आमची आडवणूक पण होणार नाही जर ते नसतील तर आणि मागण्यालाही मान्यता देतील आणि ते असतील तर हिंदू विरोधी कोण ही उद्यापासून सिद्ध एक दिवसाची परवानगी आहे असं सांगण्यात आलंय आणि पाच हजार लोकांची परवानगी असं सांगण्यात आली आणि पाटील यांनी कायद्याची अंमलबजावणी करावी अशी एक जी आहे ती मागणी होते किंवा बोललं जात करतोय ना कायद्याचीच सगळं पालन करतोय ते सांगताय तेच करतो पण एक दिवसाचं हा कुठला कायदा आहे ही कोणता कायदा आहे एकच दिवस आम्ही कायद्याचे नियम बाकीचे शर्ती सांगा त्या सगळ्या पाळू <laughs> हरकत नाही पण एक दिवस काय मान्य आहे आम्हाला एक दिवस चला दिला शब्द या शिवनेरी गडावर मग एका दिवसात अंमलबाजवणी पण करा सगळ्या मागण्याची एका दिवसात बस होणार आणि असं होणार नाही असं होत नसतं विनाकारण मराठीच्या लाटांगावर घेऊ नका सरकारच्या आता ते परवानगी द्यायचं हे सिद्ध झालं हो सिद्ध झालं हे एक दिवसात दिली अगोदर ते मान्य न्यायदेव ते ढकलत होते पण ज्या दिवशी त्यांनी एक दिवसाची परवानगी दिली त्या दिवशी मराठ्यात आणखी नाराजी लाट गेली यांनी जाणून बुजून कोर्टात त्यांचे सरकारी वकील महाधिवक्ता उभा केले आणि एक्या दिवसात कायदा ॲक्टिव्ह केला दोन हजार पंचवीसचा काहीतरी ते कोणालाच माहीत नाही आणि आम्ही सगळे अर्जरीत सर निवेदनं सादर केले सरकारकडं के ते आम्हाला माहीतच नाही कोणालाच माहीत नाही अर्ध्या सरकारमधल्याला माहीत नाही फोन लावले ते तिथलेशी पी असतील ते असतेच परेशान झाले ते म्हणले आता थांबा थोडं आम्हालाच माहीत नाही असे कित्येक तरी आहेत त्यांनाच माहित नव्हतो कायदा काय कोणी वाचला नाही कोणी तज्ज्ञ नाही आणि आमच्या सगळ्या सोयऱ्याला हरकती घेतल्या त्या कायद्याला हरकती घेतल्या की नाही काय माहित का त्यांच्या कार्यकर्त्या घेतल्यात म्हणजे तुम्ही कायदा एखादा पारित करीत असताना आम्हाला नोटीस नाही की तुम्ही ही परवानगी घेतली मान्य न्यायदेवता सांगतोय की ही परवानगी नाही तुम्हाला आणि मग ते अर्ज केला आम्ही पाच हजारांची जी काय मर्यादा त्याच्या बाबतीत म्हणाल पाहिजे आम्हाला कायम कायम शब्द वापरता तुम्ही आम्हाला कायम मागण्याची अंमलबाजवून होईपर्यंत परवानगी द्या सगळ्या नियमाचं पालनच करणार आहे आणि आम्हाला मुंबईला कशाला जायचं आहे सगळ्या मराठ्यांच्या पोरांना सांगतो आपल्यावर खूप मोठी जबाबदारी टाकलेली मराठा समाजाने आरक्षण मिळवायचं पाच हजार काय बसले आणि पन्नास लाख काय बसले आपल्याला न्याय द्यायचा आपल्या समाजाला त्या समाजाने आपले घरापासून बसून त्यांनी आपली आशीर्वाद देऊन आपल्याला वाटं लावलं आपल्या पाठीशी त्या गावात सुद्धा उभा आहे जर धक्का बी लागला एखाद्या पोराला हो तर पुऱ्या राज्यासाठी मग आपली पण जबाबदारी काय आज पाच हजार बसले उद्या पाच हजार बसतील एका दिवशी काय करायचं सगळ्याला कर जाऊन तिथून अलीकडचं ग्राउंड आहे त्याच्यावर काही बसतील पण तुम्ही पायथा पायथाचा धरा मराठ्यां संयम धरा यार संयम धरायचा शांत राहायचं डोकं चालून मी चालून चालून दोन वर्षात न मिळणारं आरक्षण दिलंय थोडं डोकं चालवायचं तुम्ही जर आडमोठी भूमिका घेता तर तुमच्यामुळं समाजाचं वाटलं होऊ नये परत समाज म्हण काय आडमरपणा केला त्याच्यामुळे ना आपण बरोबर साधू तुम्ही फक्त शांत राहा काय तुम्हीच आजात मैदानला गेले तरच आरक्षण मिळणार आहे नाही गेले असं थोडं जिथून असं तुम्ही आहेत ना यायला किती वेळ लागेल तुम्हाला आणि टीम यायला मिळायला आहे ना नुसतं एखाद्या पोराला हाणू द्या तर त्यांनी परवानगी तर ना करू द्या परवानग्या करल्या नाही बसू दिलं पाठीमागचा समाज यायला तयार आहे मागणी केली जाम तुम्ही आमचे न्यायालयात बांधव जातील ना गेले असतील आपण न्यायालयात नाहीच हे विषय हे विषय सरकारचे आता न्यायालयात तरी काय झालं त्यांना ताप देते उघडची उभी यांचे धंदे हे करायचे सरकारने तर हे मान्य न्यायदेवताला पुढे घालते कामा धामाचं गणपती उत्सवाचं कारण देऊन तुम्हाला आंदोलन मागे घेण्यात घेण्याचं आवाहन केलं जातं नेते दादा गणपतीचा संबंध काय आम्ही हिंदू धर्मातले राहू आम्हीच बसित आता देवाच्या अडुंगी जायचं का त्यांच्या आडला पाहिजे का आता तुम्हाला आम्ही असंच म्हणायचं मग आता आमच्यावर गणपती दिवशीच हल्ला केला होता तेव्हा नाही की हिंदूचा गणपती दिसला तुम्हाला आमच्या महिलाला रक्ताच्या थाळुळ्यात टाकलं त्या टायमाला गणपती नाही दिसला आम्ही करायला लागलो कीच आम्ही काय अडथळा करायला आमच्या काय बंदूक आहेत का आझाद मैदान कुठं मिरू नका कुठं आम्हाला एक रस्ता द्या ना पण तरी आम्ही कायद्याचं सगळे पालन करायला तयार आहेत ना आणखीन काय पाहिजे तुम्हाला सगळं आम्ही टप्प्याटप्प्यान जाऊ पहिल्या दिवशी पाच हजार गेलेले लोक उठून येते पुन्हा पाच हजार जातील आम्ही सांगू आमच्या पोरांना आणि पोरांनाही सांगतो ते जर पाच हजाराला या म्हणत असले तर आपण पाच हजार जाऊ बाकीच्या बसा नसता गावाकड जा आणि एकोणतीसला फडणवीसला सांगतो की फडणवीस साहेब आमचे लोक एकोणतीसला मला वाटा लावा लागले मागे जाणार आहेत तुम्ही त्रास टेन्शन घेता जर तर बोललेलो मी प्रत्येक वेळेस तुम्ही जर आम्हाला त्रास दिला तर तुम्हाला घरात लेकरू पण मराठीत झोपल्याला नाही दिसणार शब्द ध्यानात ठेवा शिवने रेगाडावरे मराठ्याचं लेकरू तर नाही दिसणार लेकरूही तुम्हाला महाराष्ट्रात दिसणार नाही अख्ख्या मुंबई दिसतील आणि महाराष्ट्रात चाक फिरणार नाही असं समोर येतोय की विखे पाटील म्हणले की शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे या आरक्षणावरती बोलत का नाहीत गप्प काय आहेत खरंतर पाठीमागाचे मला लाटेचार झाला हे सगळे झाडून नेते अंतर्वलीत आले तुम्हाला भेटून गेले आत्ता जर बघितलं तर त्यांच्याकडून प्रतिक्रिया तर दिसत नाही ते गप्प असल्यासारखे वाटतं मला हे कळत नाही विखे पाटील साहेबाचं किंवा देवेंद्र फडणवीस साहेबाचं ते शब्द देवेंद्र फडणवीस साहेबाचे विखे पाटील साहेबच्या नाही आहेत त्यांच्या तोंडात घातले असावं ते जी ते बोलत नाहीत म्हणून तर लोकांसह तर तो मला आहे ना तुम्ही त्यांचा तांगा दाम टीता चलो धन्यवाद चला लई लांब जायचं